अमरावती, Parbhani आणि नांदेडमध्ये मतदान यंत्रामध्ये बिघाड झालाय, त्यामुळे मतदारांना ताटकळत थांबावं लागतंय. अमरावती शहरातल्या रुक्मिणी नगर शाळा इथल्या 19 नंबरच्या मनपा शाळेतल्या एका खोलीमध्ये वोटिंग मशीन मध्ये बिघाड निर्माण झालाय आणि गेल्या अर्ध्या तासापासून इथली मतदानाची प्रक्रिया खोळंबलेली आहे. इकडे Parbhani शहरातल्या महात्मा फुले महाविद्यालयातल्या 172 मतदान केंद्रावरचा EVM 7 वाजल्यापासून बंद पडलेलं आहे. तर वोट झाल्यानंतर मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे सकाळी सुरू होणारे हे सगळं मतदान सध्या या ठिकाणचं थांबलेलं आहे. मतदान प्रक्रिया बंद पडल्यानं सर्व मतदार ताटकळलेले आहेत. तर Nanded च्या माहूर तालुक्यातल्या मौजे टाकळी इथं एक तासापासून EVM machine बंद पडले. मतदान सुरू झाल्यानंतर मतदान झालं, मात्र त्यानंतर हे मशीन बंद पडलं आणि पर्यायी मतदान यंत्र उपलब्ध करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जातोय. तर आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते पाटील सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आपण जाऊया सतीशकडे, जाणून घेऊया काय नेमके सध्याचे तपशील आहेत. सतीश, काही ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड निर्माण झाल्याचं कळतंय, मतदानाची प्रक्रिया थांबली, काय नेमके अपडेट आहेत?
अनुपमा, ही जी घटना आहे ती माहूर तालुक्यातील मौजे टाकळी या ठिकाणची घटना आहे. सकाळी 7 वाजता इथं मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली होती. गावातील मतदार जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आले होते. एक मतदान जे आहे ते मतदान EVM मध्ये झालं होतं, परंतु त्यानंतर EVM machine जी आहे ती बंद पडलेली आहे आणि जवळपास 1 ते सव्वा तासापासून ही EVM machine बंदच आहे. पर्यायी EVM machine त्या मतदान केंद्रावर नसल्यामुळे अजूनही तिथे ती व्यवस्था करण्यात आलेली नाहीये.
ठीक ठीक,
EVM उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र मतदार 1 ते सव्वा तासापासून तिथे ताटकळत आहेत. लवकर EVM machine सुरू करून मतदान.
अगदी लोक सकाळपासून ताटकळले, त्यामुळे मतदान यंत्रातला बिघाड लवकर दुरुस्त व्हावा.